होळीच्या निमित्तानं मऊ लुसलुशीत पोळ्या करतल्या असल्या तर कणिक कशी भिजवतली सांगतो आमच्या पद्धतीने, चंदगडी पद्धतीने. आमच्या इकडे पोळीपीठ मिळतंय खरं इकडे मिळत नाही म्हणून सांगतो. मस्तपैकी 2 वाटी मैदा घेतलोय, 1 वाटी रवा घेतलोय, हळद मीठ घालून मस्तपैकी का नाही छानपैकी ते मळून घ्यायचं पीठ. होईल तेवढं तेल घालून सादरं मळून घेतलं आणि मळून झालं की नंतर ते पीठ एका ताटात नाहीतर परातीत भांड्यात कशात बी असं ठेवतलं आणि ते बुडवून जाऊच पाहिजेत पूर्ण एवढं का नाही पाणी वतून ठेवतलं. एक अर्धा तास ठेवतलं. अर्धा तास झालं की बघा केवढं पातळ होत आहे. तुम्ही म्हटल्याशी असेल एवढं पातळ पिठाचं तर काय करतलं, पण डाव फसवच नाही एवढं लक्षात ठेवा. मस्तपैकी का नाही तेल घालून आपटू आपटू आपटून मस्तपैकी का नाही ते पीठ सादरं मळून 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 घेतल्याशी की घट होत आहे. आणि त्याच्या पोळ्या बघा, हे बघा त्या पिठाच्या मी पोळ्या केलोय आज होळीनिमित्त, कसल्या सादऱ्या मऊ लुसलुशीत झाल्यात बघा. अशा प्रकारे तुम्ही जर पीठ मळल्याशी का नाही लई मऊगार पोळ्या होत्या बघा तुमच्या. चंदगड भागात आमच्या पोळी पीठ मिळतंय पण इकडे मिळत नाही म्हणून मैद्याच्या पिठाच्या दाखवलं. सेम तसंच करून बघा आणि सांगा कशा.